मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रमाण घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा. असे महाराष्ट्राचे सुंदर वर्णन राम गणेश गडकरी यांनी यांच्या लेखातून केले आहे. अशा या महाराष्ट्राच्या मातीत अनेक संत, कलावंत, साहित्यिक, कलाकार, गायक, वादक असे अष्टपैलू जन्मले नि वाढले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज याच मातीत लढले आणि त्यांनी मराठ्यांचे तोरणसुद्धा उभारले. असे अनेक थोर व्यक्तिमत्व या मराठी मातीत घडले. ही आहे आपल्या महाराष्ट्राची शान. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. हा दिन मराठी माणसे मोठ्या उत्साहात साजरे करतात. त्या दिवशी 1960 रोजी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यानंतर त्यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या हाती महाराष्ट्राच्या नेतृत्वाची जबाबदारी सोपवली. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक सामाजिक वाटा फार मोठ्या आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अनेक व सण मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात. प्रत्येक सण हा मराठी माणसाला एक संदेश देऊन जातो. अनेक नेत्यांनी, महापुरुषांनी महाराष्ट्राचे विविध उपत्या देऊन कौतुक केले आहेत. महाराष्ट्र भारताचा सिंहद्वार प्रहर आहे या शब्दात गौरव केला आहे. महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांचे मोहड या शब्दात महात्मा गांधींनी महाराष्ट्राची प्रशंसा केली आहे. शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन अनेक देशभक्त इंग्रजांविरुद्ध लढले. या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी त्यांचेही मोठे योगदान आहे. अशा या वैभवशाली महाराष्ट्राच्या मराठी मातीत आपला जन्म झाला याचा आपल्याला अभिमान असायला पाहिजे. अशा या वैभवशाली महाराष्ट्राच्या मराठी मातीत आपला जन्म झाला याचा आपल्याला फार मोठा अभिमान आहे. आपण महाराष्ट्रीय असल्याचा आपल्याला गर्व असला पाहिजे. पण आपल्या महाराष्ट्र राज्यात खरंच विकास झाला आहे का, हा विचार हा सुद्धा करायला हवा. कोणत्या गोष्टी महाराष्ट्राच्या विकासाच्या आड येत आहे त्या गोष्टीवर आपण विचार करायला हवा. जिल्हा परिषद शाळा चिंचोणी बोटोणी येथे सुद्धा महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला व मुलांचा वार्षिक निकालही जाहीर करण्यात आला. बघत रहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
आज महाराष्ट्र दिन.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे चांगल्या पद्धतीने आणि उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. आज वर्षभरामध्ये विद्यार्थ्याने जे अध्ययन केलेलं आहे, त्या अध्ययनाची निष्पत्ती म्हणून आज वार्षिक निकालसुद्धा जाहीर करण्यात आला आणि या वार्षिक निकालामध्ये अतिशय चांगल्या गुणाने आमच्या शाळेतील विद्यार्थी उत्कृष्ट अशी कामगिरी करून व्यवस्थित आपल्या अध्ययन अध्यापनची प्रक्रिया पूर्ण करून आज ते यशशिखराला पोहोचलेले आहेत.
आज 1 मे 2024, आज महाराष्ट्र दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो आणि सालाबादाप्रमाणे आज शाळेमध्ये निकालासाठी दिवस म्हणून हा प्रसिद्ध आहे. आम्ही आमच्याकडे पंचायत समिती मारेगाव येथील बोटोनी केंद्र आणि कुंभा केंद्रातील 25, जवळपास 25 शाळांचं प्रशासन आहे. या दृष्टीने आज हा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे निकालाच्या दृष्टीने आणि महाराष्ट्र दिन साजरा करण्याच्या दृष्टीने.
आमच्या शाळा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोटोनी येथे 1 मे हा महाराष्ट्र दिन आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करीत असतो. यावर्षी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सर्व विद्यार्थी शाळेमध्ये येतात, ध्वजारोहणाचा कार्यक्रम आटोपतो आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचा वार्षिक जो निकाल आहे तो निकाल जाहीर केला जातो.